कुठं जायचंय? चला पलटण पलटण चला. पलटण निघाली सगळी. हेरा हश काय बनाने का आज? आज बैंगन, खारा बैंगन, मीठा बैंगन नाही काय म्हणते त्याला, सॉल्टवाला बैंगन ना, मिठाचं खारा बैंगन म्हणा नाही काय.
खारं बैंगन.
तर आम्ही चाललोय आता वांगे आणायला. चला सगळ्यांनी एक एक वांग तोडा. ज्याला ज्याला जेवढे वांगे खायचे ना तेवढेच तोडा बरं, जास्त नका तोडू. जर रिटर्न जर दगड उडून जर आला ना दाद्या तर डायरेक्ट टकोळ्यात. मग दाद्या आहे का असा भक्कम पडला म्हशीवानी पाय सरकून.
कधी?
आता इथं.
पडलो ना.
हे भेंड्या पण आलेल्या आहे, भेंड्या तोडून घ्यायच्या का? भेंड्या घ्यायच्या का तोडून? का रे आशू, भेंड्या? चल ना पुढं भाऊ.
कुठे आहे वांगे काका?
मध्ये झाडं नो पाय नको देऊ, फक्त नीट चाल सरळ.
काय काय वेळ
हे इथं भेंडे होय. भेंडे थोड्याच.
कशी तोडायची?
हा बरोबर आहे.
त्या दिवशीच्या भेंड्या गेल्या का?
नाही अजून. वर नको उपटू हा, झाड उपटून येईल.
नाही तुटं ना.
लयच मोठा आहे. या काय, या काय इथं आहे, या काय इथं आहे.
कसं काढतोय?
साप बघितल्यानंतर आखी पब्लिक दाना फान पळूनच गेले सगळे, डायरेक्ट घरी गेले. आणून विरा डायरेक्ट घरी आणि आशू डायरेक्ट इकडे जाऊन उभी राहिली. लय डेंजर आहे. तर मस्त असे वांगे आलेले आहे. आता मी ना दोन चार वांगे तोडून घेतो. ओ ते बाकीचे आहे ना घरी वांगे. आशू तर ना आण ना टोकरी. आशू तिकडे मिरच्या तोडून राहिली, मी इकडे वांगे तोडतो थोडे.
तर अशा लय बरेच मिरच्या तोडले.
ह्याच्यात टाकले काही.
हा ना.
बरेच मिरच्या झाडाला वाळून गेले.
वाळून नाही, लाल झाले.
हा, म्हणजे लाल होऊन गेले.
आणि काय लाल झाले काही काही झाडांना. मी तोडलं थोडे, मी तोडलं. गवतच लय ना. किती मिरच्या तोडल्या अशी ना, लय मिरच्या तोडल्या अशी.
कोणी तोडीला त्याला लाल होऊन गेले, विकत आणून खातोय आम्ही आपण.
घरचे असून आम्ही विकत आणून खातोय.
किती लाल होऊन गेले मिरच्या.
हा ना.
कोणी येतच नाही इथं तोडायला, इथून इथं यायचे.
इथून एवढे अंतरावर येत नाही तोडायला अशी म्हणती. अशी टरबूज बघितलं केवढे?
नाही.
आज मी दाखवतो ना तुला केवढे, लयच बढिया आहे. हे बघ, इकडून नाही, इकडून नाही.
टाकाय तो, टाकाय तो, इथून काटत नका जायला.
हे बघ इकडे बाय.
ओ.
ये देख, ये देख, कितना बढिया आहे ना.
किती आले तो?
दोन तीन आलेले.
अरे वा.
अजून कळ्या आहे बाकीचे.
हे काय आहे? हे कसलं झाड आहे? काव काका, काका.
बाई, केवढं झालंय.
हे बघ इथं पा.
अय्यो.
एक त्या तिथं पा.
हा, तीन शिवायला.
काय आहे?
काँग्रेस.
लांब पण लांब.
लांबकुळे लांबकुळे.
हा, गोल नाही का मग? पाहिलं ना, एवढ्या गप्पानात किती भारी आलं. वीरू, ही अशी कटिंग करायची का तुला? हा, केश कापायचे का?
विराचे आज केस
केश कापायचे का? केस कापायचे का?
खरंच लय केस वाढले की विराची तब्येत पण कमी होत चालत.
मी तुला तेच म्हणते, ते केसांवर बळ जात असं म्हणते बाई जुन्या बायका.
तिचं माग मांग तसंच होतं. आम्ही केस कापले, परत तब्येत छान झाली.
हा.
आता परत तसेच केस वाढले, पण आता एकदा आम्ही तिची चम्मन करणार आहे, म्हणजे ना केस दाट येतात असं.
हा नाही, आपली अनु दीदी आहे.
तिलाच लागलं मला आता.
तुला लागलं. हा हा. काय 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 काय? मम्मा कुठे? मम्मा.
चल आपण बुबूकडे जाऊ, चल.
माई कुठे? माई, माई कुठे सांग बरं.
माई म्हणते कधी कधी.
माई कुठे? माई.
माई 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 अशी करते.
माई कुठे? Bye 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 bye.
bye.
कुठे चालली तू आणि दीदी सोबत?
आजीला बाय.
कुठे चालली? कुठे चालली तू आणि दीदी? हा हा, बाहेर जायचे. Bye bye.
अनुची पण लहानपणी तिच्या मम्मीने ना दोनदा टक्कल केली त्याला केस दाट व्हायसाठी.
हा, केस किती भारी तिचे.
अनुष्काचे लय दाट केस आहे.
इतक्यात वाढत
तिने आता कापले नाही तर किती लांब झालेले होते.
कापले ग तिने.
दाट पण खूप आहे तिचे.
मी म्हणलं कापायलाच नव्हते पाहिजे, असे केस होते, पण तिने बरेच कापले.
आणि मी विराची म्हणत होते नाही करायची, पण मग सगळे म्हणले परत दाट केस नाही, ती पातळ आहे त्या, मग त्याच्यामुळे मग.
माई, तिचे केस शेप तुझ्या सारखेच आहे बघ.
सेम माझ्यासारखे झाले.
हे बाई, आहे ना?
कुरळे कुरळे. हा.
हे बघ, तुझ्या सारखे.
किती विचारले तरी ते असंच होऊन जात.
हा. तुझ्या सारखेच आहे, तुझ्या असं टोप होता. बुबू कशी झोपला? बुबू कशा झोपला?
बुबू करतो लय.
बुबू कशा झोपला, लयच लाडक्यावानी करतो करत, लयच लाडक्यावानी करतो. तो राज्य करायला आलाय बंगल्यात, बंगल्यात राज्य करायला आलाय.
बंगल्याच्या बाहेर.
बंगल्याच्या बाहेरच बरे बाई.
हा.
मध्ये नको.
कुत्रे कुत्रे नाहीच पाहिजे घरात.
आणि मध्ये त्यांना खरं बाहेरच म्हणजे असं.
त्यांची जागा असं म्हणत्या.
ते कशासाठी?
नाही तर दोष निर्माण होतो म्हणत्या घरामध्ये.
आणि ते कशासाठी असते? बाहेर राखण करायसाठी असते ना. त्यांना घरात ठेवून काय करायचं?
कुत्रा घरात ठेवला ना दोष निर्माण होतो असं म्हणतात, मला पण नाही माहित.
खाली नाही उतरायचं.
आणि हे तशा पण घरातले नाहीच राहते हे कुत्रे, ते दुसरे राहते.
हा.
हे आपले पाळीव कुत्रे जंगल रानचे कुत्रे.
हे नाही राहते. हे घरात येतीच नाही.
हे येते पण नाही.
याला किती भारी वळण आहे गं. त्याला म्हणलं जाय तिकडं बस.
लगेच जातो गाडी खाली.
हा, मी कांद्यावर तिकडं उघडायला गेले होते ना, लगेच माझ्या मागं आला.
माग माग येतो, हुशार आहे लय.
त्याला म्हणलं बस तिथं जाऊन जा, तिथं जाऊन बस, लगेच येऊन बसलो. आता झोपा घेता रात्रीचं, राखण करतो.
कसं झोपा घेतो तो.
राखण करतो रात्रीचं ते बुकत.
बुकत मोठ्या कुत्र्यांमुळे एवढा एवढाच अजून.
अजून एवढं एवढ्याचे बुकत. मग आता झोपा घेतो ना.
सोडू का हिला खाली?
नको नको नको.
घाण आहे,
घाण आहे खाली.
नको.
घाली खाली लय घाण. चला चला घरात आता. इथं
चल मधी.
बाय बाय कर त्याला, बाय.
धुवून काढू. इथं स्वच्छ धुवून काढून नळीला. हा आणू दीदी, आपण धुवून काढू इथं नळीला. नळी आणू आणि असं मस्त धुवून काढू. याला आहे ना तिकडे शिकवायचं बसायला.
पाण्याचं इथं का टेन्शन नसल्यामुळं बरं आहे का मम्मी? नळीला फास्ट किती पाणी राहतं.
हा, पाण्याचं टेन्शन
मजा वाटते. त्या नळीला लय मजा वाटते पाणी मारायला. तिला तर नाही सगळं कुत्र्याला जायचं होतं बाहेर.
चल आपण डान्स करू दोघी जण. चल चल डान्स करू.
डान्स कर ना.
टिंग्या, टिंग्या.
आजी भार्गव दादा तर काय भारी नाचायचा ग.
आपलं दादा कसं करतो? भार्गव दादा कसं डान्स करतो? कसं करतो?
टेंगे टेंगे.
कसं टेंग्या टेंग्या कसं डान्स करतो भार्गव दादा? तू करून दाखव. टेंग्या टेंग्या.
आम्हाला जायचं बाहेर. आजी आली का एवढी लाडकी आम्ही करते आजीला.
चल आपण दोघे जाऊ, चल. इकडे ये वीरा. आपण जाऊ इकडे.
अरे इथं काय झालं गं? अरे इथं काय झालं? इथं काय झालं? काय झालं इथं? अरे बापरे, काय झालं वीरू? काय झालं इथं? इथं काय झालं?
तिचं लक्ष बदलायला.
बाई, मम्माचं लक्षच नाही वाटत वीरूला. इथं काय झालं?
काय झालं ग वीरा?
हा? सांग मम्माला, सांग इथं काय झालं? काय झालं इथं? बापरे, तो काहीच खरं नाही बाई. झाली का नाही का?
हा ना, तिचं लक्ष बदलवलं आता.
वीरू, ते आण ना.
मम्मी अशीच करते तिला.
ते आण ना, आपल्याला चहा प्यायला कप आण ना दादूकडून.
वीरू अंगावर
अगो बाई, अगो बाई, अगो बाई, बाय बाय. आता पुरीचं नवस एका हाताने सायकल अरे पडत पडत नाही असं.
बॉल काढायचा आहे. पहिला सायकल त्याच्यासाठी इकडं लुटून दिली.
बॉल, बॉल काढून त्याला बॉल Catch catch catch. अगं बाई,
वीरू, तुला कोणत्या मावशीच्या घरी जायचं ग?
हा, कोणत्या मावशीच्या घरी जायचं वीरू?
ती पल म्हणलं, पल कोणाचं शिकली आता काय ना.
ते बघ, आता बघ, मी असं केलं ना तसंच करून पाहिजे पाहिजे.
आजी आणि कॅच.
कॅच कॅच लय शिकून पाहते अगं ते, आपण कसं करतो. कॅच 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 करतो, कॅच कॅच आ.
कॅच कॅच आजीवाली.
हा. बघ आहे ना. शिकून पाहते.
लगेच शिकून जाते ती.
बेन 10.
पडत नाही बाई बॉल, पडत नाही त्याच्यातून.
पाहिलं बाई, खरंच किती वाकडं केलं तरी पडत नाही.
हा ना.
कारण ती सारखी अशी अशी करते ना तेव्हा आहे ना?
किती वर केला तरी पडा ना तो.
मग ते अशी अशी आली होती, ते बॉल बरोबर वर खाली वर खाली होतो पाय. फार उलट पालट केलं तरी ते पडत नाही बॉल.
हा, कशी पडला.
बॉल. पप्पीचं बॉल.